आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA शहराला रात्री बिबट्याच्या हल्ल्याने हादरवून टाकले. खानापूर तालुक्यातील VITA शहरातील बोडरे वस्तीवर मंगळवारी रात्री सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास सुहास मंडले यांच्या पाळीव कुत्र्यावर बिबट्याने अचानक हल्ला केलाय. ही घटना घडताच परिसरात एकच खळबळ उडाले. या घटनेची सूचना मिळताच आमदार सुहास बाबर, पोलीस प्रशासन, वनविभाग अधिकारी आणि पशुवैद्यकीय अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी नागरिकांना शांत राहण्याचं आणि सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. तसेच सकाळी आणि संध्याकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांनी काही दिवस काळजी घ्यावी, फिरायला जाणं शक्यतो टाळावं असा इशाराही त्यांनी दिलाय. यावेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ परिसराची पाहणी केली असून बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यात येत आहे. VITA आणि परिसरातील लोकांनी रात्रीच्या वेळी आपल्या पाळीव जनावरांना बंदिस्त गोठ्यामध्ये ठेवावेत, तसेच लहान मुलांना संध्याकाळनंतर घराबाहेर पडू देऊ नये असं देखील आवाहन करण्यात आलंय. दरम्यान पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी जखमी पाळीव कुत्र्यावर तातडीने प्राथमिक उपचार केलेत. घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून लोकांनी मोठ्या प्रमाणावर घटनास्थळी गर्दी केली होती. सध्या वनविभाग आणि पोलीस प्रशासनाकडून परिसरात पहारा ठेवण्यात आलाय.
ते शहरामध्ये बोडरे वस्तीवरती एका कुत्र्यावरती एका अज्ञात प्राण्याचा हल्ला झाला आहे आणि ती परिस्थिती बघता बिबट असण्याची शक्यता जास्त आहे. आणि गेल्या काही दिवसापासून आपल्याकडे बिबटांचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चालले. आता शहरी भागापर्यंत आणि लोकवस्तीपर्यंत बिबट येतोय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या माध्यमातून सगळ्या लोकांना आम्हाला विनंती करायची आहे की थोडं सावध राहणं खूप आवश्यक आहे, कारण त्याचा वावर जर असेल तर तो 6-7 दिवस शिफ्ट होण्यासाठी घेत असतो. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की VITA शहराच्या आसपासच्या सगळ्या वस्त्या ज्या लांबच्या आहेत, आता बोडरे वस्ती आहे, चारी वाड्या आहेत आपल्या सगळीकडं, तर ह्या सगळ्यांना माझी विनंती आहे की थोडे दिवस थोडं जागरूक राहिलं पाहिजे. आपल्या घरातली लहान मुलं एकटं सोडणं तर अजिबात नाही आणि 5 नंतर तर ती मुलं बाहेर असू नयेत एक 5-7 दिवस तरी, अशी सर्वांना विनंती आहे. आणि आसपासच्या गावामध्ये सुद्धा सगळ्या लोकांनी सावध राहिलं पाहिजे, कारण हा हल्ला ज्या कुत्र्यावरती झाला आहे, ज्या परिस्थितीमध्ये झाला आहे, ते बिबट असण्याची शक्यता अगदी जास्त आहे. आता सगळे अधिकारी, वन अधिकारी, पोलीस डिपार्टमेंटचे लोक सगळे येत आहेत, पण मला असं वाटतं की आपण सर्वांनी सावध राहून या आता शिफ्ट व्हायला त्याला आठवडाभर तर लागेल अशी परिस्थिती असते, तर आपली लहान मुलं आणि जनावरं सगळ्यांची काळजी तुम्ही घ्यावी अशी आमच्या वतीने तुम्हाला विनंती आहे.
आज रात्री 10च्या सुमारास बोर्डे वस्ती या ठिकाणी बिबट या वन्य प्राण्याने एका पाळीव कुत्र्यावरती घरासमोर येऊन अचानक हल्ला केला. तरी नागरिकांना आवाहन करतो की आपले लहान मुलं, पाळीव जनावरं हे बंदिस्त याच्यात ठेवावं. महिलांनासुद्धा रात्र झाल्याच्या नंतर बाहेर न थांबता आपल्या घरातच थांबावं, जेणेकरून की बिबट हा वन्य प्राणी कधीसुद्धा संध्याकाळ झाल्याच्या नंतर रात्रीच्या वेळेस कधी पाळीव प्राण्यावरती किंवा पाळीव कुत्र्यावरती किंवा मोकाट कुत्र्यावरती हल्ला करू शकतोय, कारण तो त्याची एक शिकार म्हणून, भक्ष्य म्हणून तो त्याच्या शोधात असतोय. त्या ठिकाणी तो आज या बोडरे वस्तीवरती अचानकपणे तो येऊन एका पाळीव कुत्र्यावरती हल्ला केलेला आहे. अक्षरशः त्या कुत्र्याचं जाग्यावर धडपकड झालेली आहे. त्या ठिकाणी कुत्रा खूप बेशुद्ध पडलेला आहे. आणि नागरिकांना आवाहन करतो की सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेस शिवमल्हार डोंगराच्या साईडला फिरायला येत असताना, वॉकिंगला येत असताना त्यांनी काळजी घेणं एवढे अत्यंत गरज आहे की हा वन्य प्राणी सकाळच्या टायमात आणि संध्याकाळच्या टायमात कधीही फिरू शकतोय आणि लहान मुलावरती आणि एकटा जरी व्यक्ती असेल त्या वेळेस तो अटॅक करण्याची दाट शक्यता असतो. तरी नागरिकांनी सतर्क राहावं, जेणेकरून की सूर्योदय झाल्यानंतरच आपण स्वतः वॉकिंगला यावं. रात्रीच्या वेळेस 6च्या अगोदर कोणी वॉकिंगला यावं नाही. नागरिकांना एकच आवाहन करतो की ज्या ज्या वेळेस हा वन्य प्राणी दिसेल त्या त्यावेळेस वन विभागाला लवकरात लवकर कळवावं.
आज रात्री 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार कुत्र्याला बिबट्याचा हल्ला झाला आहे असा शेतकऱ्याचा कॉल आला. त्यानुसार इथं पोचल्यानंतर प्राथमिक उपचार सर्व केलेले आहेत. उपचार <clears throat> जखम वगैरे सर्व व्यवस्थित साफ करून घेतले आहे आणि त्याला <clears throat> प्राथमिक पूर्ण उपचार केलेला आहे.
आज VITA येथे बोडरे वस्ती शिवमल्हारनगरमध्ये 10 वाजण्याच्या सुमारास एक बिबट्याने एका कुत्र्यावरती हल्ला केला आणि हल्ला केला म्हणजे कुत्रा पूर्ण गंभीर म्हणजे जखमी अवस्थेत आहे आणि एक वस्तीवरच्या सर्व कुत्र्यांना, कुत्रीसुद्धा जखमी आहेत बरेच. त्यामुळं शिवमल्हार नगर व आसपासच्या सर्व विटेकरांना किंवा आसपासच्या सर्व खेडेगावांना मी एक आवाहन करू शकतो की सतर्क राहावा आणि जेणेकरून सकाळचे आणि सायंकाळची येण्याची माणसांची संख्या फिरायला येण्याची जास्त आहे, तरी शक्यतो एक 8-10 दिवस टाळावी अशी एक विनंती आहे. आणि ज्यावेळी हल्ला झाला कुत्र्यावरती बिबट्याचा, त्यावेळेस आमदार साहेबांना पहिला प्रथमतः फोन करून त्यांनी आपले फॉरेस्ट अधिकारी, वन अधिकारी, बाकी सगळे किंवा पोलीस स्टेशन, डॉक्टर्स वगैरे सगळे इकडे पाठवून स्वतः उपस्थित राहून त्याची दखल घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात, जेणेकरून लवकरात लवकर आपल्या या बिबट्याचा बंदोबस्त करावा व सर्व लोकांना जेणेकरून जनावरांनी लोकांनी हानी होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी सूचना दिल्या.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.